इथं हाय तोवर येते मी भेटायला, आणि तिकडे गेला केव्हा यायची मी?
हां, कधी यायची म्हणजे आता यायचं, पांडूला घ्यायचं, लगेच यायचं गाडीवर. हां, तर ब्लॉग कशासाठी मी घेतला? तू रडायसाठी नाही घेतला. ह्या रूममधला आजचा हा लास्टचा व्हिडिओ आहे, थोडा भावनिक करणार आहे, तर बघत राहा.
टिकली दे माझी थांब.
आई आहे इथं माझी, प्रियंका आहे आणि सासू सुनाचं बोलणं ह्या रूममधलं लास्टचं काय होतंय ते तुम्हाला दाखवतो. त्या अगोदर हे दाखवतो की पूर्ण रूम खाली केलेली आज, पडदे काढलेले आहेत, हे लाईटीचे माळ वगैरे, इथला घड्याळ वगैरे, टी व्ही ही आणि समजा ही पॅक आहे बघा, ठिकी फिकी भरून ठेवलेली आहेत. हे बघितलं ना, ह्यामध्ये कॉम्प्युटर, टी व्ही वगैरे समजा, टेबल आहे समजा, ते कलर पडदा काढलाय, घड्याळ खाली, उद्या फक्त फॅन काढायचा आहे समजा, मटर ए ओम गप, आणि दिवाण वगैरे समजा पॅक केलेला आहे. प्रियंका ये हे तर चल बस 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 की खाली, आत्या पैसे बस की आता उद्याच्याला सकाळ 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 निघाली की आता तू तिथं चिटकून बस, चिटकून.
अयो काय ढकलताय मग बसते की.
मांडे बसू देऊ त्याला.
तर झाला विषय काय माहिती आहे मित्रांनो, मी सामान भरलेलं कोणाला माहित होतं का? आहे तुला माहित होतं काय?
नव्हतं माहिती. आज राधाच बड्डे म्हणून आलते. आता काय पांडू गेला ह्याला शूटिंगला म्हणून दोन तीन दिवस झाले मी इकडेच आहे.
हां,
संध्याकाळी येते सकाळ जाते, संध्याकाळी येते सकाळ जाते.
आत्याला काय मलाच काय माहिती नाही, ह्यांनी सांगितलं नाही काय नाही, डायरेक्ट सामान काढला माहित झालं.
मला इथं आल्या मग ती दारासमोर दिवाणच्या फळ्याने ह्या दिसले, मग म्हणलं हिने काय काढलं, प्रियंकाला विचार, प्रियंका म्हणलं विचारत आणलं.
इथं असून माहित नाही.
मग तुला विचारलं, तू म्हणलं पसार भरतो या.
पांडू पूजा आहे ती सर्व शूटिंगला ताईकडे गेले ती, आणि आई वडील कामाला गेले की आई रोज इथं येते रोजच्या प्रमाणे. आता मगाशी आली आणि अचानक तिला कपाट दिवाण सुट्टा केलेला, गाद्या आहे ते समजा, फ्रीज हे गुंडाळ्याला समजा दिसलं. आणि दारातनंच आई काय म्हणली तू की बाबा हे काय केलंय तो? तर म्हणलं चाललो मी पुण्याला. तर मला म्हणले की अरे कशाला जातोय तू काय? नाही म्हणलं जातोय, कोणाचं कशाला काय ऐकतो काय. तर विषय काय आहे सांगतो तुम्हाला.
माणूस जवळ असला तर डोक्यात असतो या, म्हणजे जवळ असला म्हणजे त्याची किंमत नसते, राग राग असतोय, चिडचिड येते, खपत नाही ह्याचा अर्थ. आणि दूर गेला फक्त फरक एवढाच होतो की डोक्यातला हृदयात येतो, म्हणजे मया, प्रेम, आठवण, वाईट वाटतं, फरक एवढाच आहे. आणि काल पावसाने मी भिजून आलोय, सलग जागलोय आज दिवसभर, डोळे पण माझे लाल झालेत, बघितले का? रप्पा रप्पा माझ्या तोंडावर समजा पाणी पडलं, पुण्यापासून हेतूवर माझं, माहिती आहे का? बेकार हालत झाली, कणकणी आलती मला. आणि आज दिवसभर डिश कार्ड, टी व्ही पॅकर, हे ते सामान भराभरी, कपडे जुने होते समजे जाळून टाकले शिल्लक. तर आईचं म्हणणं आपण ऐकूया थोडं. तर आई म्हणती बाबा मी लेकरांना भेटायचं म्हणल्यावर काय म्हणली?
इथं हाय तोवर येते मी भेटायला, आणि तिकडे गेल्या केव्हा यायची मी.
हा, कधी यायची म्हणजे आता यायचं, पांडूला घ्यायचं, लगेच यायचं गाडीवर. हा, ब्लॉग कशासाठी मी घेतला? तू रडायसाठी नाही घेतला. हा,
ते फाटून लय दूर
आहेत की आता तिथं आपा आहेत, पांडू आहे, पूजा आहे, पोर आहे, ती पिवड्या ही आहेत, समधी आहेतच की. हा, हाय गाड्या जाताना तू रडवते. ग बस, रड नको, काय लय लांब चाललो नाही, पुण्याला तर चाललोय. हे बघा, म्हणजे ब्लॉग मध्ये म्हणलं चला शेवटचा ब्लॉग घ्यावा चांगला आपला इथला फॅमिलीचा, तर हे रडायला लागले. तर काय गाड्या अवघडच आहे. प्रियंकाला सुद्धा माहित नव्हतं की बाबा आपण पुण्याला राहायला चाललोय, तिला काहीच माहित नव्हतं. व्हिडिओ टाकला म्हणजे ह्यांना सुद्धा चेष्टावर ह्यांनी घेतलं, म्हणजे ह्यांना वाटलं की कुठलं कंटेंट करत असन असं बोलतोय. आणि ज्या वेळेला मी दुपारनं डिश काढली, समजा सामान भरलं, तेव्हा प्रियंकाला माहीत झालं की बाबा खरंच जायचं आहे. अहो मी तिथं डिपॉझिट देऊन आलो, पैसे देऊन आलो, पिकअप सांगितलं, ॲडव्हान्स दिला आहे, भरण्यासाठी पोरं लावले ते समजा ठरवले. आणि आज आई म्हणते आपली हिथं कमी जास्तीला सर्व येते ती सुखादुखात, आता तिथं कोण असन. बरोबर आहे तुमचं, पण तुम्हाला सांगतो आज माझ्या पोरीचा बड्डे होता एवढा मोठा, तर फक्त आम्ही तिघांनीच केला आहे, कोण फॅमिलीतलं नाही, आम्ही तिघांनीच केला बड्डे. आणि तिला कपडे आणले नाही ती ना सेलिब्रेशनसाठी, सेलिब्रेटसाठी तुम्हाला सांगतो फुगे ना डेकोरेशन काय सुद्धा नाही. एक एक आणला, पाऊस चालू होता, दोघ्याने मोबाईल पाडला होता, बघितला.
टिकलं आजी आजी आजी
दुर्गा गप बस, ए दुर्गा जर शांत बस की, व्हिडिओ बनवतोय मी, मध्ये मध्ये करू नको. बर तुला कर म्हण का ग? होय
नाही
तुला यायचंय का?
तिला काय नवरा जिकडे जाईन तिकडे तिला जाणं भागच आहे की.
एवढं एवढं होऊन एक शब्द पण सांगितलं नाही तुम्ही. आताशी माहीत झालं तीन चार वाजता. तिकडं मनानेच गेला, सगळं गेला तरी माहिती नाही काय मला तर.
मग पण मी काय म्हणतो, मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं लास्टला की मी एक मोठा निर्णय घेणार आहे मित्रांनो, की तो निर्णय मी सांगून घेणार नाही. वाघाचं उदाहरण दिलं होतं की वाघ शिकार करताना कधी डरकाळी फोडत नाही, डायरेक्ट झेप टाकतं. तसाही मी डायरेक्ट तुम्हाला काहीतरी एंट्री दाखवणार आहे कुठेतरी, पण सांगत नव्हतं. जसं बोललो तसं. आणि काय लोक गैरसमज करतात, कंटेंटसाठी करतो, असं काय नसतंय माझं भाऊ, ओरिजिनल असतंय आपलं समजा, जे तोलतो ते बोलतो पण. तर अजून सुद्धा आताच्या ह्या क्षणाला बरं का एक महत्वाचं आहे का, आताच्या ह्या क्षणाला फक्त आमच्या तिघांनाच माहित आहे की सकाळ सकाळ आम्ही निघून जाणार आहे, इथून रूम सोडणार आहे, बारामती सोडणार आहे. नाही ताईला माहीत ना पांडूला, पूजाला, कोणालाही माहीत नाही, मेजरला हे ते चुलत भावाला, केशवलाही कोणालाच माहीत नाही. त्यांना वाटत असं नुसतं व्हिडिओ बनवलाय पण कुठला जातोय काय, असं काही नाही. तर सकाळ निघालोय, तर तिथं गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगतो तिथं लोकेशन वगैरे समजा चांगलं आहे.
तिकडं जरी ही माझी फॅमिली आली, पांडू पूजा ही ती, भरपूर मोठा बंगला घेतलेला आहे मी. काही एक दोन रूमा नाही, ते अख्खा बंगलाच घेतलाय, तिथं कोणाचं काय नाही, अख्खा बंगला. त्याचा मालक बाहेर असतात, तिथं काय कसलं पार्किंग बिल आणि तसलं फिसलं काय शोध नाही. समजा किती पण येऊ द्या माझे लोक, फॅन येऊ द्या, माझी फॅमिली येऊ द्या, स्पेशल स्पेशल रूम आहेत, हॉल फील हे समजा सुविधा, डबल संडास बाथरूम वगैरे समजा आहे तिथं. आणि तिथं तुम्हाला दाखवतोच आहे मी समजा गोष्टी. तर काय नाही, उद्या यायच्यात ना ती पांडू हे बी.
काय माहिती
हा
शूटिंग झाले ते येते, नाही शूटिंग झालं कशाला येते.
आता पांडू कधी शूटिंगला बाहेर गेला, तिकडं ताईकडे राहिला तर आई एकटीच राहत होती घरी, लगेच यायची इकडं, सकाळ जायची, कारण वडील पण नसतात कामावर. आता घरी एकटीच थांबन. बघू एक वर्षभर काढतो मी पुण्यात.
राधू पण नको म्हणते जायला.
राधू पण म्हणते माझी मिस लय चांगली, मला नको पुण्याला, मला माझ्या शाळेतच जायचं आहे. पण विषय काय मित्रांनो, आता समजा ठरलेलं आहे. राधूला पण तिकडे शाळा चांगली, नवीन शाळा आहेत, नवीन मैत्रिणी. ओमला पण तिथं अंगणवाडीत घालणार आहे, जवळच आहे आपल्या रूमपासनं शाळा. आणि बारामतीतला आजचा हा, हा रात्रीची लास्ट इथली. बघू, मला कधी वाटलं इकडं तर येत जाईन मी.
अहो पसारा हे लावला परत येतानाच की मग आत्याला आणा की मग तिकडं.
हा हा, तू तिकडे येऊन राहा की मायापाशी आठवडाभर राहा, परत पांडुकडे महिनाभर राहा.
तसं राहा. भाऊजींची शूटिंग काय थोडी काय रोजच असते आता.
हां, माझ्याकडे
जेव्हा शूटिंग नसेल तेव्हा आणायचं तिकडं.
येऊन राहायचं, त्याचं काय.
तुम्ही येताच की तसं गावाकडं.
हां, आता आईला सवय सारखं आहे, पोरांना घेते राधू, दुर्गा, ओम हे सारखं तुम्हाला सांगतो, आले की आजी आजी करतात, खायला हे आणते. आता लांब राहायचं म्हणजे कधी कवा तरी दोन तीन महिन्यातनं दिसणार. जाऊ द्या, कसं आहे, काय गोष्टी निर्णय कठोर पण व्हायला लागतंय. वडील तर काय महिना झाला इकडे येत नाही, काय हे जण तिचं काय झालं तर काय वडिलांचं प्रियंका त्या दुर्गावनं ते येतच नाही तर, त्यामुळं पण लय मी डोक्यात घेतलं नाही की म्हणलं जाऊ द्या, चला आपलं.
गप की ओम, गप की.
तर संध्याकाळचे आता वाजलेत बारा वाजून तेरा मिनटं, सव्वा बारा वाजलेत. आणि लई जास्त काय आईला प्रश्न विचारला बोलत आई भावनिक होती, रडती, परत आम्हाला रडवीन, म्हणून मी ब्लॉग आजचा इथंच थांबवतो. काय बोलायचं आहे तुला? तुला कसं वाटतंय? कुठं कर म्हण, तिकडं का इथं? आता इथं म्हणलं की तुला काय फोन केला की पूजा येत होती, सागर येत होता, शंभू येत होता, समधे यायचे ना, दाजी येत आहे, शिट्या लगेच येत होते. इथले येते ह्या घरी त्या घरी ह्या घरी त्या घरी. आता पुण्याला कोणी यायचं? पुण्याला कवा तरी दोन चार महिन्यात ना असो. एकदा मनात आलं की ती गोष्ट पूर्ण करायला लागते मला, त्याशिवाय पर्याय नाही. येते का तू आहे? नेतो तुला. आता तिला कसं आहे, सवय लागली खालच्या घरची, पण इथं पण कर्माय तिकडं कर्माय, तिकडं नेल्यावर परत तिला पांडूकडे यायचं. आणि मला एवढं कळतं मोठ्यापेक्षा बारक्याला गरज आहे सध्या आईची, कारण पांडू शूटिंगला गेला की वडिलांचा डबा पण द्यायला लागतो, वडील पण आहेत तिथं, पिऊ कृष्णा हे ते सवय लागलेली शूटिंगची. लोक हे असले की स्वयंपाक करायला पूजेला उरकत नाही, म्हणून माझ्यापेक्षा तिथं जास्त जण आहे ती शंभू सागर हे ते, त्यामुळं आईची गरज आहे. हे मला गोष्टी करायला कळतात, म्हणून मी काय जास्त आग्रह करत नाही की बाबा तू चलच म्हणून. तिला वाटन त्या टायमिंगला सांग मी येतो घ्या. हे अरे दुर्ग्याला तर माहीत पण नाही की आपण कुठं जायचंय काय. बारक्या लेकरांना काय होतं.
बारक्या लेकराला काय आई बाप राहते लेकरं राहते.
उद्याच्याला घे त्याला बोलून पांडूला म्हणावं शूटिंग उरक लवकर ये म्हणावं, बावड्या गेला काय
आता शूटिंग झाली बसायला.
येईन की आता झालं दोन दिवस राहिला की तिकडं येईन. म्हणजे मी मी नाही तर म्हणलं मग लवकर येईन काळजी तर. आणि मी कधी कुठं गेलो ना गावाकडं वगैरे तर आई प्रियंकाला सोबत येत होते, पण आता मला जास्त करून बाहेर जाणं मला टाळलं पाहिजे, कारण फॅमिलीत राहिलं पाहिजे. बाहेर नवीन ठिकाणी जातोय म्हणजे अवघड आहे.
अगं राधू पाय बघ की माझा खाली.
चला मित्रांनो, तुम्हाला कसं काय वाटलं कमेंट करून सांगा. बाकी तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टमुळं मी चाललो आहे. चला बाय, झोपतो आता, सकाळी लवकर उठायचं आहे, बाकीचं फॅन वगैरे खोलायचं, सामान भरायचं आहे. बघत राहा पुढं आमचं जीवनच.